नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Rupesh Sawant Vlogs. आणि माहिती आहे तुम्हाला, आता अकरा दिवस होऊन गेलेत गणपतीचे, तर विसर्जन आहे. आता चाललोय मस्तपैकी व्हाईट सदरा आणि आपला I D घेऊन गणपतीच्या विसर्जनाला. क- आरती झाली तर तो व्हिडिओ मी घेतला आहे, जर तुम्ही बघाच आता. आणि आता आपण जाऊया आणि आपल्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होऊया. चला, गणपती कदाचित मंडपातून बाहेर का घेतोय आता. शेट, छोटी मूर्ती शेट चालू आहे, चालू राहायला पाहिजे.
काय ब्लॉग चालू आहे ना?
येस, शेट कोलॅब. <laughs> स्पीकर चालू ठेवलाय यावर.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. कृपया कोणी दहा जणांनी बोलू नका. एकाने एकाने फक्त एक्सरसाइज आहे. चला, गणपती बाप्पा पुढे पुढे एकाने हा उचलला की डायरेक्ट मंडपाच्या बाहेर पडला हातावर घ्यायचा. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
पाठी पाठी गणपती बाप्पा तिकडे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती अशीच जाऊ दे सरळ. गणपती राईट घ्या, राईट जाऊ दे सरळ. हा, जाऊ दे सरळ. खाली खाली दोन तीन जण जा गणपतीच्या.
थोडी आडवी करा. हा, बरोबर बरोबर. वर वर, पाठी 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 बघा. पाठी पाठी पाठी, गणपतीच्या पाठी. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आणि गणपती शेवटी फायनली विराजमान झालाय ट्रकवर. पुढे आपला बँजो रेडी आहे, पब्लिक सगळी तयार आहे. इकडे बँजो वाजतोय आणि इकडे हे शेट वरती चढले ट्रकच्या वर नाचतात शेट. काय आहे की नाही यांना काय माहिती, एवढ्या मोठ्या ट्रक वर चढलेत आणि टाइमपास चालू आहे भाईंचा. तिथे आपला बाप्पा, इकडे ट्यूब फुल तयारी आहे विसर्जनला, बाबा गणपतीचा लोड कमी करण्याची. पाणी भरलंय आणि त्या पाण्यातून ट्रक काढायचे. ट्रक निघणार की नाही नंतर निघाला तर पाहिजे, ट्रक उंच आहे. मोबाईलवर नको मारू.
पुष्पवृष्टीची तयारी चालू आहे कॉलनीमध्ये. गणपती जवळपास दारावर आलाय, तयारी चालू आहे. पाच मिनिटात होईल तयारी. झालं बांधून झालं शेवटी.
अख्खी कॉलनी फिरून झाल्यानंतर आत्ताच पावसाला यायचं होतं का?
ए इंद्रदेवा, तुला श्राप देतो, तुला असेच जुलाब लागतील नव्हतं, मला चुकलेला भिजवलाय. अरे यार,
<laughs>
सॉरी सॉरी, एवढा राग मानू नको, पाडलंच रे मला.
थोडासा मला क्लोज कॉल वाटतोय. हा बॅनर जो आहे तो बॅनर कदाचित प्रभावळला टच होईल असं मला वाटतंय, पण कौस्तुभ दादा रासम यांच्या शब्दाला जर पाळ तर ते म्हणतात की आपल्याला बॅनरचा काही प्रॉब्लेम नाही.
काय नाही होणार रे, हे बघ, माझ्या हाईटच्या वरती येते, माझ्या हाईटच्या वरती आहे.
हा मग काय टेन्शन नाही. विषय चालू, गाडी हळूहळू पुढे जाते. फांदी जवळ आले, फांदी तर तोडू आपण. बरं आपण नाही जाईल रे, आरामात जाईल, आरामात जाईल. ए थांबव, ए थांबव, वायर बघ, तोड तोड. ही पण ही पण ही पण एक घे. हा हा बॅनर आलेला आहे.
बॅनर जाईल का? काय वाटतंय? काय जाणार, आरामात जाणार, आरामात जाणार. जवळपास एक एक फुटाची तर गॅप आहे मध्ये. हा काय गेला आरामात. ऍट the end आपण पोहोचलो आपल्या एका पहिल्या स्टॉपला. इकडे आपण मस्तपैकी जेवणार आणि मग आपला बाप्पा पुढे जाईल. वाजलेत रात्रीचे एक आणि आता आपण जेवायला बसलोय. गण्या, निखिल भाऊ, <laughs> नील भाऊ आणि सगळी गँग बसलेत जेवायला. चला.
तर भावांनो, आता आपण मार्गक्रमण करतोय ते म्हणजे दादर चौपाटीच्या इकडं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
सायनचा राजा.
तरी भावांनो, आपण आता दादर चौपाटीला पोहोचलेलो आहे. गणपती मागे आहे आपला.
हम्म, कदाचित हा सह्याद्रीचा आहे असं वाटतंय, असं वाटतंय वाटतंय म्हटलं, वाटतंय असं म्हटलंय मी.
Vlog बनवतोय गाईज आम्ही आज. Hello hello guys, welcome back to the vlog.
Yes yes vlog. अर्धा व्लॉग गायब झालेला मधून, परत चालू झालाय. <laughs> हे हा तो तो लागलेला रस्त्यावर आपल्याला. हे काय रे? सात आठ गण्या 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 गणपती गण्या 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 गण्या.
तरी भावांनो, सव्वीसावा नंबर आहे आपला. आपल्या पुढे सव्वीस मंडळांचे गणपती आहेत अजून.
मनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
ती अशीच वर्षानुवर्ष चालू दे रे महाराजा. आपले सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या आयुष्यात यश मिळू दे आणि सगळ्यांना सुखी ठेव रे महाराजा. अशीच जी आम्ही तुझी सेवा करत असात त्याच्यात काय चुकला माकला असेल तर आमका माफ कर, ती तुझ्या पायाखाली घे आणि सगळ्यांका निर्विघ्न ठेव रे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती स्वतःच्या राजाचा गणपती चालले गावाला पुढच्या वर्षी.
अकरा दिवस तू आमच्यासोबत होतास आणि हे दिवस अकरा नव्हते, जणू अकरा तासांसारखे होते.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
आम्ही तुझ्यासोबत जगलो आणि तू आमच्यासोबत जगलास.
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
हसलो, खेळलो, सेवा केली आणि मनात तुझी सवय बसली. आता तू निघतोयस, थोडं रिकामं करून, पण हा निरोप नाही, ही पुढच्या भेटीची वाट आहे.
दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
प्रेमे करुनी देवा, प्रेमे करुनी देवा गुण तुझे हे गातो.